गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. Jay jay raghuvir samarth. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. सुंदर सकाळच्या तेजोमय वातावरणामध्ये सर्वजण उपासना करूनच या श्रवणाला बसलेले आहेत असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. समर्थांनी सांगितलेलं आहे, देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. याचा अर्थ काय आहे? समर्थांनी सांगितलेलं आहे, हे सज्जन म्हणा, जीवामध्ये अशी कार्य करावीत ना, जीवामध्ये अशी का या जीवनामध्ये अशी तू कर्म कर की मृत्यूनंतर सुद्धा आपली कीर्ती मागे राहिली पाहिजे. बघा, हे म्हणा, तू चंदनाप्रमाणे आपला देह असा सर्वांसाठी सत्कार्यासाठी झिजवावा आणि सज्जनांना अंतरीतून समाधान द्यावं. म्हणजे काय? म्हणजे समर्थांनी सांगितलेलं आहे, या जीवनामध्ये जे आपण कार्य करतो, बघा तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अशी कार्य करावीत, अशी कर्म करावीत की ते कर्म तुमच्या मृत्यूनंतर सुद्धा पाण्यावरती तरली पाहिजेत. म्हणजे काय? आपली कीर्ती मागे राहिली पाहिजे. आपला बघा छत्रपती शिवाजी महाराजांचं बघा नाव जेव्हा आपल्या या मुखामध्ये येतं तेव्हा आपल्या अंतरात्म्यामध्ये, आपल्या या देहामध्ये दहा हत्तींचं बळ आल्याशिवाय राहत नाही. कारण त्यांनी ती कीर्ती केली आणि त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा त्यांची कीर्ती मागेच राहिली ना. बघा, आपण आपण म्हणतो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कधी विसरतो का? कधीच विसरत नाही. म्हणजे अशी कीर्ती राह राहायला पाहिजे, तशी आपली आहे का? हे मना चंदनाप्रमाणे तुझा देह आहे ना, तो चंदनाप्रमाणे सर्वांसाठी चांगल्या कामासाठी तू झिजला पाहिजे. पण तो झिजवतो का आपण? म्हणून जेवढी जेवढी माणसं आपल्या संपर्कात येतील ना, तेवढ्या माणसांच्या बघा हृदयामध्ये, अंतरात्म्यामध्ये परमेश्वर जागा झाला पाहिजे. पण तो होतो का?
पण हा मनुष्य आहे ना, तो दुःखांना कवटाळून बसतो. कारण का? कारण त्याच्या अपेक्षासुद्धा तेवढ्याच असतात. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वता शोक चिंता नको रे, विवेके देहबुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. बघा, सुंदर manache shlok आहे ते. आणि याचा अर्थ काय आहे? हे मना, मनात दुःखाला तू प्रवेश अजिबात देऊ नकोस. कारण ज्यावेळी तू दुःखाला प्रवेश मनामध्ये देशील ना, तुझ्या जीवनामध्ये असलेल्या पॉझिटिव्ह गोष्टी, तुझ्या जीवनामध्ये असलेलं सुख आहे ना, त्याचीसुद्धा राख रांगोळी व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून हे मना, कधीही दुःख आणि काळजी करू नकोस. जेव्हा तू काळजी करायला लागशील ना, तेव्हा दुःखाची कीड तुझ्या जीवनामध्ये प्रवेश करेल आणि जेवढं काही सुख दडलेलं आहे ना, त्याचासुद्धा नाश करून टाकेल. म्हणून विवेकाने देह बघा, हे सत्य मानणाऱ्या देहबुद्धीचा त्याग करावा. म्हणजे जी तुमच्या जीवनामध्ये वाईट गोष्ट आहे, वाईट कर्म आहेत, त्या गोष्टीचा तुम्ही त्याग करायला हवा. आणि जर अंतरात्म्यामध्ये परमात्मा जर तुमच्या विलीन व्हायचा असेल तर नामस्मरणाला महत्त्व द्यावं. जिथे नामस्मरण घडलं जातं ना, तो आपोआप हा अहंकार असतो, हा लोभ असतो, हा आपोआप तिथून निघून जातो आणि मुक्तीचा आनंद या देहाला तू द्यावा. पण आपण देतो का असं? कधीच देत नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, माणसाचं नशीब असतं ना, ते प्रत्येकाच्या हातामध्ये असतं. पण मनुष्य मात्र बघा, आपलं नशीब बघा, आपण म्हणतो की आपलं नशीब परमेश्वर लिहित असतो, पण परमेश्वर नक्कीच लिहित असतो, पण आपण कसे कर्म करतो ना, त्याच्यावर आपलं नशीबसुद्धा अवलंबून असतं. जर आपले वाईट कर्म होत असतील तर वाईट कर्माच्या संगती आपले नशीबसुद्धा बदलत असतात. तुम्ही कितीही प्रयत्न करा, कितीही सुखी होण्याचा प्रयत्न करा, पण जर तुमच्या आयुष्यामध्ये तुमचे वाईट कर्म सुटत नसतील, क्रूर कर्म सुटत नसतील, तर दुःखसुद्धा तुमचा पिछा सोडणार नाही, तुमच्या मागे मागे ते येत जाईल. मग तुम्ही कुठेही लपण्याचा प्रयत्न करा, कुठेही जाण्याचा प्रयत्न करा, दुःख तुमची साथ कधी सोडणार नाही. म्हणून आपलं नशीब असतात ते आपल्याच हातामध्ये कसे असतात ते आपण एका उदाहरणाद्वारे स्पष्ट करू. बघा, एका बलाढ्य सुलतान होता आणि त्याला सात मुली होत्या. बघा, ही कथा कथा म्हणून ऐकू नका, हे जीवनाचं सार आहे ना, हे सार आपल्या जीवनामध्ये प्रकट करा, हे निर्माण करा. नक्कीच ह्या साराचं तुमच्या जीवनामध्ये नक्कीच आमूलाग्र बदल झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, एका बलाढ्य सुलतान होता आणि त्याला सात मुली होत्या. त्या सर्वजणी बापाच्या एवढ्या लाडक्या होत्या ना, की त्या सांगत असत तसं त्यांचा बाप वागत असे. पण धाकटी सर्वात आवडती होती. एकदा राजानं मुलींना विचारलं, मुलींना तुम्ही सुख कुणाच्या नशिबानं भोगता? बघा, प्रत्येक बाप असतो ना, बघा त्याला आपल्या मुलीकडून अपेक्षा असते का मुलींनी माझ्याबद्दल चांगलं बोलावं. बघा, तेव्हा त्या मुलींनी त्याला विचारलं की तुम्ही सुख आहे ना कुणाच्या नशिबानं भोगता? सहा मुलींनी उत्तर दिलं, बाबा तुमच्याच नशिबामुळं. पण ती धाक पण ती धाकटी होती. ती म्हणाली, मी माझ्या नशिबानं जगते. ते ऐकून राजाला फार राग येतो. त्यानं फिरून विचारलं तरी तिने तेच उत्तर देते. ती म्हणाली, जो तो आपल्या नशिबानं जगतो, मी माझ्या नशिबानंच जगते. बघा कृतज्ञ कार्ट, तू आपल्या नशिबावर कशी जगतेस ना ते मी बघतोच. बघा, त्या राजाला राग आला. मग तो शिपायांना म्हणाला, हिला माझ्या राजाबाहेर हाकलून द्या. शिपायांनी तिला दूर नेऊन सोडलं आणि ते परतले. यानंतर काही दिवसांनी सुलतानाला एका दूरच्या देशी जायची लहर आली. त्याने एक सुंदर जहाज घेतलं आणि जहाजात बसण्यापूर्वी त्यानं आपल्या सहा मुलींना परदेशातून काय आणू असं विचारलं. तेव्हा सहा जणींनी सहा वस्तू मागितल्या आणि ठरलेल्या मुहूर्तावर राजा जहाजामध्ये बसला. खलाशांनी शीड सोडलं आणि उत्तरेचा वारा छानपणे वाहत होता. पण जहाज काही केल्या चाले ना. राजानं ज्योतिषाला विचारलं तेव्हा ज्योतिष म्हणाला, तुम्ही तुमच्या धाकट्या लेकीला निरोप घेतला नाही, त्या धाकट्या लेकीचा निरोप घेतला नाही की तिला तुझ्यासाठी काय आणू असं विचारलं नाही, म्हणून जहाजसुद्धा चालत नाही. तिला विचारल्याशिवाय जहाज चालणारसुद्धा नाही. राजाला राग आला. त्या उद्धट कार्टीला काय विचारायचं बघा, असं मनातल्या मनामध्ये राजा म्हणू लागला. पण त्याने तिला शोधायचा बघा शोधण्यासाठी माणसं पाठवली आणि तुला काय हवंय असा निरोप तिला पाठवला. पुष्कळ शोध केल्यानंतर धाकटीचा पत्ता लागला आणि एका मोठ्या जंगलातल्या झाडाखाली ती तपस्यासारखी राहत होती. ती त्यावेळी ईश्वराचे ध्यान करत होती आणि तिच्या बापाचा नोकर तिच्याजवळ जाऊन उभा राहिला. पण ती प्रार्थनेत इतकी दंग झालेली होती ना की तिचे त्याच्याकडे लक्षच गेलं नाही. तेव्हा त्यानं उद्धटपणे तिला हाक मारली आणि तिच्या बापाचा निरोप तिला सांगितला. राजकन्या प्रार्थनेत गुंतली होती तेव्हा तिने त्याला उत्तर दिलं नाही. सबर म्हणजे थांब एवढंच सांगितलं. ती म्हणाली. त्याने तो शब्द ऐकला आणि लगेच राजाकडे जाऊन सांगितलं की राजकन्येला सबर पाहिजे. तो हे शब्द उच्चारतो ना उच्चारतो न उच्चारतो तो जहाज चालू झालं. नावाडी चांगला असल्यानं ते झपाट्यानं गेलं आणि ठरलेल्या मुक्कामाला पोचलं. सुलतान जहाजातून आपल्या परिवारासह खाली उतरला आणि त्या शहरामध्ये त्याने पुष्कळ दिवस मुक्काम केला.
नंतर त्यानं परत जायची जेव्हा तयारी केली, खूप पैसे खर्चून पुष्कळ मेहनत घेऊन त्याने सहा मुलींना ज्या वस्तू हव्या होत्या त्या मिळवल्या. पण धाकटीला पाहिजे होती सबर. ते काय ते कुणालाच ठाऊक नसतं. बघा, सबर नक्की म्हणजे तरी काय ते कुणालाच माहीत झालं नाही. आणि सुलतानाची ही मोठी पंचायत झाली. तेव्हा तो त तेव्हा तो तसाच जहाजावर चढला आणि जहाजाचा नांगर उचलला. पण ते काही केल्या चालेना. हे असं झालं की सुलतानाच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. त्याने सबर आणायला नोकरांना शहरात सर्वत्र पाठवलं. नोकरांनी धुंडलं पण त्यांना सबरचा पत्ता लागेना. अखेर त्यांना एक म्हातारी भेटली आणि तिला त्यांनी विचारलं. तेव्हा ती म्हणाली, सबर का? हो, सबर म्हणतात ती वस्तू मला ठाऊक आहे. माझ्या अंगणामध्ये सबर म्हणून एक अर्धवट पुरलेला दगड आहे. नोकरांना आनंद झाला आणि ते म्हणाले, चल बाई, तो दगड आम्हाला दे, त्याच्यासाठी तुला मुठभर सोनं आम्ही देऊ. म्हातारीला निकामी दगडाबद्दल मुठभर सोनं मिळणार म्हणून तिलाही सुद्धा खूप आनंद झाला आणि तिने तो दगड त्यांना दाखवला. तो ओबडधोबड दगड घेऊन ते नोकर जहाजावर चढले आणि जहाज चालू झालं. भराभर चालत ते जहाज सुलतानाच्या बंदराला लागलं आणि सुलतान आपली सफर संपून सुखरूप घरी परतला होता. दोन चार दिवसांनी ज्या नोकराने तिचा निरोप आणला होता त्याच्याबरोबर तो दगड सुलतानाने त्या राजकन्येकडे पाठवून दिला. बापाचा नोकर पाहून राजकन्येला वाटलं की बापाचे मन पलटले असावे, पण जवळ आल्यावर त्या नोकराच्या डोकीवर भला मोठा काळा दगड पाहून तिला फार वाईट वाटलं. त्याने ते ओझं तिच्या पायाशी ठेवलं आणि बेपर्वाईनं तो म्हणाला, तुम्हाला हवा असलेला सबर आणला आहे. तुमचं नशीब फार मोठं दिसतंय. राजेसाहेबांनी तुमच्या बहिणीसाठी उंची हिरे माणकं आणली आणि तुमच्या वाट्याला मात्र हा दगडच आलाय. बाईसाहेब, हा जपून ठेवा बरं, तुमचं धुणं धुवायला तरी तो कामी येईल. असं म्हणून तो चाल बघा तो तिथून निघून गेला. ती मुलगी आपले फाटके कपडे रोज त्या दगडावर धुवू लागली. पूर्वी आपली काय स्थिती होती आणि आता आपली काय दशा आहे हे मनात येऊन तिच्या डोळ्यात पाण्याच्या धारा लागल्या. काही दिवसांनी तिच्या लक्षात आलं की तो दगड हळूहळू बारीक होत चालला आहे. एक दिवस तिच्या हातांचा भार पडून तो दगड फुटून गेला. बघा, ते नवलच झालं. त्यातून एक पंखा निघाला आणि दगडाच्या आतील पोकळीत घडी करून तो पंखा ठेवलेला होता. तो पंखा उघडून ती वारा घेऊ लागली. त्याबरोबर एक देखणा रुबाबदार तरुण तिच्यासमोर तिच्या आज्ञेची वाट पाहत उभा असलेला तिला दिसला. त्याला पाहून ती फार गोंधळली. तो पंखा तिच्या हातून गळून पडला. ती तिथून पळून जाऊन लपायला बघू लागली.
इतक्या त्या तरुणाने तिला धरलं आणि तो म्हणाला, भिवू नकोस, ज्याच्याजवळ हा पंखा आहे ना त्याला मला बोलवण्याचा अधिकार आहे. माझं नाव राजपुत्र सबर आहे. पंखा उजवीकडे फिरवला तर मी असेन तिथून येतो, उलट दिशेने फिरवला तर मी नाहीसा होतो. राजकन्येची भीती आता दूर झाली होती. तिने पंखा घेतला आणि उलट फिरवला तर तो राजपुत्र अदृश्य झाला. हे पाहून तिला वाईट वाटलं, पण फिरून तो सुलट फिरवलं फिरवल्यावर राजपुत्र सबर परतून आला. राजपुत्र आणि राजकन्या यांचं सूत जमलं. तो तिच्याजवळ राहू लागला आणि तिच्यासाठी तिथे एक वाडा बांधून घेतला. त्यात ती दोघं आरामात राहू लागली. मात्र राजपुत्राला आपल्या आई आपल्या आईबापांना भेटावंसं वाटलं की तो राजकन्येला पंखा उलट फिरवायला सांगायचा. एवढ्या भेटी सोडल्या तर ती दोघे अखंड आणि एकत्र आणि आनंदित राहू लागली. लवकर सुलतान आणि तिच्या सहा बहिणी यां यांना तिचे भाग्य भरभराटीस आलेलं कळलं. ते ऐकून बहिणींना तिचा मस्तर वाटला. सुलतान इतका संतापला की तिला आपल्या घरात पाऊल टाकू देणार नाही असं तो ओरडू लागला. एक दिवस मोठ्या मिणतवारीनं सुलतानाची परवानगी घेऊन त्या सहा बहिणी धाकटीला भेटायला आल्या आणि धाकटीनं प्रेमानं त्यांचं स्वागत केलं. त्यांना काही दिवस राहण्याचा आग्रहसुद्धा केला, पण त्या थांबल्या नाहीत, लगेच परतल्या. जाताना आम्ही परत येऊ असं वचन मात्र त्यांनी त्यांना दिलं. आणि राजकन्येकडून सबरला तिच्या बापाने तिला कशी वागणूक दिली ते कळलंच होतं. तिच्या बहिणींचा मस्तर त्याच्या लक्षात आला होता. तेव्हा आपल्या घरी त्यांना येऊ देणं धोक्याचं आहे असं त्या राजकन्येला म्हणाला. पण त्या भोळीच्या मनात आपल्या बहिणी याव्या असंच होतं. तिला त्यांचा कावा कळला नव्हता. एक दिवस संध्याकाळी सबर आपल्या आईवडिलांना भेटायला गेला. राजकन्येला फार एकटं वाटू लागलं, पण तेवढ्यात तिच्या बहिणी आल्या आणि तिला फार आनंद झाला. पण त्यांना काही तिच्याशी फारसं बोलणं जमेना. मस्तरानं त्या पेटून निघाल्या होत्या. त्याच वेळेला त्यांनी राजपुत्र सबरला मारवून टाकण्याचा बेत केला. ती नसताना दोघीजणी तिच्या झोपण्याच्या खोलीत गेल्या. सबर बघा बघा शांत झोपत होता. त्या पलंगावरती चादर त्यांची त्यांनी काढली आणि एक जहाल विष आणि अगदी वस्त्रगाळ काचेची पूड त्यांनी बरोबर आणली होती. ती विषात मिसळून त्यांनी ती पूड गादीवर दाट पसरली. वरती घाईघाईनं चादर घातली आणि मग त्या आपल्या बहिणींमध्ये येऊन बसल्या. रात्र झाली होती तेव्हा त्या सहाही बहिणी घरी निघून गेल्या आणि त्या गेल्याबरोबर राजकन्येनं पंखा फिरवला.
सबर तिच्या पुढे हजर झाला. रात्र बरीच झाली होती. तो दमलासुद्धा होता. त्याला झोपसुद्धा खूप आली होती. तो आपल्या पलंगावर झोपायला गेला. त्याची बायको प्रार्थना करत होती. तेवढ्यात धाव धाव, माझ्या अंगात सर्वकडून काहीतरी बोचलं आहे. तुझ्या दुष्ट बहिणीनीच हे केलं असावं. त्यांना येऊ देऊ नकोस म्हणून मी सांगितलं होतं ना, पण तू ऐकलं नाहीस. आता तू त्या बहिणींनाच घेऊन बस. मी आता मेलो असंच समज. कृपा कर आणि पंखा फिरव, मला माझ्या आईबापांकडे जाऊ दे. मी त्यांच्याकडे धावली. त्यांच्या सर्वांगात काचेची पूड शिरलेली तिने पाहिली. तिने त्याला दुसऱ्या बिछाण्यावर झोपवलं. तिला मिळालं तेवढं काचेचे तुकडे तिने तिच्या अंगातून बाहेर काढलं. पण राजपुत्र म्हणाला, मी आता तुझ्याजवळ राहणार नाही. मी आईबापाकडे जातो. तू पंखा फिरव. तिला पंखा फिरवण्या वाचून गत्यंतरच उरलं नाही. सबर नाहीस सबर नाहीसा झाला आणि राजकन्या रडत राहिली. तिने स्वतःला बघा दुष्णे दिली. सारी रात्र तिने रडून घालवली. मग एका वैदूचा वेश घेऊन ती घराबाहेर पडली आणि आपल्या नवऱ्याला शोधत फिरत राहिली. एकदा नदीकाठच्या एका झाडाखाली ती पडली होती. तेव्हा दोन पक्षी आपापसामध्ये बोलत होते. एक पक्षी म्हणाला, बिचारा सबर काय दुःख भोगतोय, मला त्याची दया येते. माझी शीट जर त्याच्या अंगाला लावली ना तर तो क्षणात बरा होईल. काचेची विष घातलेली पूड त्याच्या अंगातून बाहेर पडेल आणि त्याला आराम वाटू लागेल. पण हे कोण करील? आणि दुसऱ्यांदा ती लावली तर त्याची कातडी अभंग राहील, कांतिमान होईल. दुसरा पक्षी म्हणाला, अरे पण समज तुझी शीट कुणी मिळवली तरी राजपुत्राकडे जायला नदी ओलांडावी लागते. ती नदी तो कसा पार करू शकेल? पहिला पहिला पक्षी म्हणाला, त्यात काय आहे? याच झाडाची साल काढून त्याच्या खडावा केल्या तर अद्भुत होतील. त्या घातल्या तर नदीच्या वरून त्या माणसाला सहज चालून जाता येईल. पण माझं बोलणं ऐकायला इथं कोण आहे कोण? असं बोलून ते पक्षी तिथून उडून जातात. राजकन्येला त्यांनी सांगितलेला उपाय ऐकून फार आनंद वाटतो. तिने सारं बळ एकवटून त्या झाडाची साल काढली, तिच्या खडावा बनवल्या. मग तिने सालीच्या दोऱ्याने त्या पायाला बांधल्या. मग पक्ष्यांची बरीचशी शीट तिने आपल्या झोळीमध्ये भरून घेतली. मग ती पिशवी खांद्यावर घेऊन नदी पार करून ती सबरच्या राजवाड्यामध्ये आली. आतापर्यंत मोठमोठे वैद्य येऊन गेले होते, पण सबरला बघा किंचित देखील आराम पडला नव्हता. वैदूच्या वेशातली ही राजकन्या धीटपणे पुढे आली आणि म्हणाली, मी करीन राजपुत्राला बरं. त्या वैदूला राजाने सबर सबरजवळ नेलं आणि तो मेल्यासारखा पडला होता. वैदूने पिशवीतून शीट काढून त्याचा लेप रोग्याच्या अंगाला लावला, वरून चादर घातली. थोड्या वेळाने राजपुत्राचे डोळे उघडले, तो हसू लागला. मग वैदूने पहिला लेप काढून दुसरा लेप लावला आणि त्या लेपामुळं त्याची कातडी भेगाळलेली होती ती सांधळी गेली, तिने कांती चढली. राजपुत्र उठून बसला आणि रोगाचे नाव शिल्लक राहिलं नव्हतं. सबरच्या आईबापांनी वैदूचे पाय धरले आणि त्याला काय इनाम हवं म्हणून विचारलं, पण तो काही घ्यायला तयार होईना. शेवटी खूप आग्रह केल्यावर तो म्हणाला, मला राजपुत्राच्या अंगठी, त्याच्या कमरेची कट्यार आणि रुमाल तेवढा द्या. राजपुत्रानं आनंदानं त्या वस्तू वैदूला दिल्या. हीच आपली बायको आहे हे काही त्यानं ओळखलं नाही. राजकन्येनं या जिन्सात घेतल्या आणि खडावा घालून नदी पार करून ती आपल्या घरी परतली. मग वैदूचा वेश काढून बघा तो व त्या वैदूचा वेश काढून बघा तिने सुंदर पोशाख केला. बघा दाग दागिने घालून ती सजली आणि तिने पंखा फिरवला. ताबडतोब सबर तिच्या पुढे हजर झाला. पण आता तो पूर्वीसारखा प्रसन्न नव्हता. तो रागाने म्हणाला, आता तुला मी हवासा वाटतो का? तुझ्या लाडक्या बहिणीची संगत तर तुला पुरेशी असावी. पण राजकन्या शांतपणे म्हणाली, महाराज, तुम्ही त्या दिवशी इथून गेलात, त्यानंतर काय झालं? तुम्ही नसताना माझ्या दुष्ट बहिणी येऊन गेल्या, पण मी त्यांना थारा दिला नाही. त्यांच्याशी काही संबंध ठेवायचा नाही असा मी निश्चय केला आहे. त्यांनी तुम्हाला जे काही केलं ना ते मी कसं विसरेल? सबरचा राग आता ओसरला होता. त्यानं आपली हकीकत सांगितली आणि म्हणाला, तो गरीब वैदू नसताना तर माझी धडगत नव्हती. त्याला मी काय वाटेल ते दिलं असतं, पण त्यानं माझी अंगठी, कट्यार आणि रुमाल तेवढा मागून घेतला आणि तो निघून गेला. त्याचबरोबर राजकन्येनं त्या तिन्ही वस्तू त्याच्यापुढे ठेवल्या आणि ती म्हणाली, त्या वैदूला दिलेल्या याच का त्या जिन्सा? राजपुत्राने त्या ओळखल्या आणि तिला विचारलं, या वस्तू तुझ्याकडे कशा आल्या? तू का त्या वैदूला पाठवलंस? सबरचा आनंद गगनात मावेना. आपल्या राणीनं आपला जीव वाचवला हे पाहून तिला कुठे ठेवू आणि कुठे नको त्याला असं झालं होतं. काही दिवसांनीच तो आपल्या घरी गेला आणि तो वैदू म्हणजे तिसरी बघा दुसरी तिसरी कोणी व्यक्ती नसून जिच्याशी आपल्याला लग्न करायचं आहे ना ती राजकन्याच होती असं त्यानं आईबापाला सांगितलं. आणि सबरच्या बापानं त्याचं लग्न थाटा मा थाटामाठामध्ये करायचं ठरवलं. सर्व राजवाड्यांना पत्रिका दिल्या. राजकन्येच्या बापालाही पत्रिका दिली आणि लग्न झाल्यावर मोठा दरबार भरला. तिथे साऱ्या पाहुण्यांना वधूवरांना भेटण्यात आलं. राजकन्येच्या बापाला नवरी आपली मुलगीच आहे हे पाहून मोठं नवल वाटलं. राजकन्या बापाच्या पाया पडली आणि म्हणाली, बाबा मला क्षमा करा, माझ्या नशिबानं मला हे सारं सुख मिळालं आहे ना, हे आता सिद्ध झालं आहे, तेव्हा मागचं सारं विसरून जाऊया. आणि सुलतानाने तिला पोटाशी धरलं आणि तो म्हणाला, प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या नशिबाप्रमाणे सुखदुःख भोगत असतो, याच्यावर आता माझा विश्वास बसला आहे. या कथेचं तात्पर्य काय की समर्थांनी सांगितलेलं आहे, मनुष्याच्या जीवनामध्ये प्रसंग कसा येईल, काळ कसा येईल, वेळ कशी येईल हे कुणाला माहीत नसतं. पण सत्य वागणं मनुष्याने कधी सोडू नये, कारण त्याचे कर्मच असतात ना, कर्म सर्व ठरवत असतात. जर तुमचे कर्म जर व्यवस्थित असतील तर तुमचे नशीब आहेत ना ते तुमच्या हातामध्ये असतं, आणि जर तुमचे कर्म जर वाईट असतील तर नशीबसुद्धा बदलायला वेळ लागत नाही. म्हणजेच काय, म्हणजेच आपल्या जीवनामध्ये काय घडावं हे आपणच ठरवत असतो ना. जर आपण जर व्यवस्थित वागलो, आपल्या जीवनामध्ये जर भक्तिनाद निर्माण केला, आपल्या जीवनामध्ये परमार्थाचं श्रवण केलं, आपल्या जीवनामध्ये भगवंताचं नामस्मरण निर्माण केलं ना, तर आपलं जीवनसुद्धा तेजोमय ऊर्जावान व्हायला सुरुवात होते. पण हे मनुष्याला कळतं का? जेव्हा कळायची सुरुवात होते ना तेव्हा मृत्यू जवळ आलेला असतो, आणि मृत्यू जवळ आल्यानंतर आपल्याला शहाणपण सुटतं, आणि हे शहाणपण सुचून तेव्हा काही फायदा असतो का? कधीच नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, जरी आपण या भक्ती मार्गामध्ये असू, आपण या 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 पूर्ण श्रवणामध्ये असू, तरीसुद्धा आपल्या घरातील सर्व मुलं बाळं आहेत, आपला भाऊ आहे, आपली आई आहे, सर्वजण भक्ती मार्गामध्ये बसायला हवी, श्रवणामध्ये बसायला हवी, नामस्मरणामध्ये यायला हवी, तरच आपल्या कुळाचा सुद्धा उद्धार होतो. कारण का? कारण असं म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी. म्हणजेच आपलं घरामध्ये जर हे संस्कार असतील तर आपल्यानंतर येणारी पूर्ण पिढी आहे ना ती चांगलीच निर्माण होणार आहे. पण हल्लीच्या काळामध्ये असं राहिलं आहे का? बघा, मुलाचं मुलाचं आईसोबत पटत नाही, बघा बापाचं मुलास मुलासोबत पटत नाही. म्हणजेच घरामध्ये चार प्रकारची माणसं असतात. मग त्या घरामध्ये सुखशांती लाभेल का? कधीच लाभणार नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, जर एकजुटीने सर्वजण राहिले ना, एक भक्ती मार्गामध्ये राहिले तर तुमचंसुद्धा भलं होईल आणि समाजाचंसुद्धा भलं होतं. कारण भक्तिमार्ग असा एक मार्ग आहे ना, तो स्वतःचं सुद्धा भलं करतो मनुष्य आणि तो त्याच्या संगतीमध्ये आलेल्या माणसाचं सुद्धा भलंच होऊन जातं. Jay jay raghuvir samarth.